Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
सरपंचांचा होणार सन्मान आणि मिळणार पेन्शन. मुंबईत होणार सरपंच महामेळावा, सरपंच परिषदेच्या पाठपुराव्याला मोठं यश. लाडकी बहीण योजना सुरळीत चालू झाली असताना आता आजी माजी सरपंचांना पेन्शन योजना लागू करण्याचा निर्णय अंतिम टप्प्यात आहे. मुंबई इथं शासनाच्या वतीनं राज्यभरातील सरपंचांना एकत्रित महामेळावा घेण्यात येणार असून यावेळी सरपंचांचा सन्मान करून पेन्शन योजना आणि प्रत्येक जिल्ह्यात सरपंच भवन उभारण्यात येणार असल्याची माहिती सरपंच परिषदेचे अध्यक्ष जितेंद्र भोसले यांनी सांगितलंय. महाराष्ट्रात त्रिस्तरीय पंचायत राज व्यवस्था निर्माण झाली तेव्हापासून प्रथमच गाव कारभार करणाऱ्या सरपंचांचा महाशासनाच्या वतीनं राज्यस्तरावर प्रथमच असा सन्मान करण्यात येणार आहे. त्याचवेळी आजी माजी सरपंचांना पेन्शन योजना लागू करण्याचा निर्णय आणि प्रत्येक जिल्ह्यात सरपंच भवन उभारण्यात येणार असल्याचं मुख्यमंत्री नामदार एकनाथराव शिंदे हे सरपंच महामेळाव्यात जाहीर करणार आहेत. याबाबत नुकतेच राहुरी शिर्डी इथं शिवसेनेचे सचिव संजय मोरे, मुख्यमंत्र्यांचे सल्लागार नाथराव कराड, पद्माकर मोराडे यांच्यासोबत सरपंच परिषदेच्या शिष्टमंडळांची बैठक पार पडली. यावेळी याबाबतची सरपंच परिषदेचे अध्यक्ष जितेंद्र भोसले, सरपंच विजय बलमे यांनी माहिती दिली. पुढील आठवड्यात मुंबई इथं सरपंच महामेळावा शासनाच्या वतीनं आयोजित करण्यात येणार असून यावेळी सर्व सरपंचांचा सन्मान करण्यात येणार आहे. महामेळावा यांच्या तयारी बातमी सरपंच परिषदेने पुढाकार घेतला असून राज्यातील सर्व सरपंच मेळाव्यासाठी उपस्थित राहणार आहेत. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
राहुरी येथे शेतकरी मेळाव्याच्या निमित्तानं सरपंच शिष्टमंडळ आदरणीय मुख्यमंत्री साहेबांचे मुख्य सचिव संजयजी मोरे साहेब, सदानंद बोराडे साहेब आणि नाथराव कराड साहेब या शिष्टमंडळाची आम्ही भेट घेतली आणि सरपंच पेन्शन मागणीबाबत जोरदार मागणी केली. त्यावेळेला त्यांनी दूरध्वनीवरून आदरणीय मुख्यमंत्री महोदयांशी संपर्क केला आणि सरपंचांना पेन्शन मिळण्याबाबतचं मार्ग जवळपास मोकळा झालेला आहे आणि आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी आणि त्या शिष्टमंडळाबरोबर थेट चर्चा होऊन या पुढील आठवड्यामध्ये सरपंच महामेळावा, आजी माजी सरपंचांचा महामेळावा मुंबई येथे होणार आहे व त्यामध्ये सरपंचांना पेन्शन देणे तसेच प्रत्येक जिल्ह्यामध्ये सरपंच भवन इमारत बांधकाम करणे तसेच सर्व सरपंचांना सन्मानपत्र देऊन सन्मानित करणे हे नियोजित ठरलेलं आहे. आणि येत्या आठ दिवसामध्ये आजी माजी महाराष्ट्रातील सर्व सरपंचांचा गाव कारभाऱ्यांचा सन्मान होणार आहे. मला वाटते ग्रामपंचायतीच्या स्थापनेपासून प्रथमच गाव कारभाऱ्यांचा सन्मान करणारे एकनाथरावजी शिंदे महाराष्ट्रातले पहिले मुख्यमंत्री ठरणार आहेत आणि असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. त्यामुळं या शासनाने घेतलेल्या निर्णयाला ग्रामविकास मंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, त्यांना सरपंच परिषद पुणे महाराष्ट्राच्या वतीनं मी शतशः धन्यवाद देतो.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.